Welcome to my channel. आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा कसा करायचा. त्याच्यासाठी आपण साहित्य काय लागणार आहे ते बघूया. गाजर घेतलं आहे मी पावशेर, त्याच्यानंतर चवीप्रमाणे साखर, चवीप्रमाणेच आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आणि 2 ते 3 चमचे आपण मिल्क पावडर घालणार आहोत आणि तूप घालणार आहोत. आधी आपण गाजर किसून घेणार आहे आणि मग त्याची किसल्यानंतर काय क्वांटिटी होते त्याप्रमाणे आपण तूप घेणार आहोत. हे साजूक तूप आहे. तर आपण आता सगळ्यात आधी गाजर किसून घेऊया. त्याच्यासाठी मी हे गाजर आधी वाफवून घेतले, कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये वाफवून घेतले असे तुकडे करून, म्हणजे <coughs> किसायला फार वेळ लागत नाही, पटकन किसलं जातं आणि परतून लवकर होतं, शिजवत बसायला लागत नाही. पटकन शिजलेला असल्यामुळे नुसतं परतून घेतला की आपला गाजर हलवा लवकर होतो. तर आधी आता आपण गाजर किसून घेऊयात आणि ड्रायफ्रूट्स पण बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेऊयात. बघा, आपण गाजर किसून घेतले, उकडलेलं असल्यामुळे ते लवकर किसून झालं. साधारण एक 1.25 वाटी बसले ते. आणि आता आपण हलवा करायची प्रोसेस चालू करूयात. आता आपण सुरुवात करूयात हलवा करायला. सगळ्यात आधी आपण पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. पातेलं आपलं तापलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या साधारण 1.25 वाटी गाजराचं किस आहे, तर त्या हिशोबाने आपण आता हे तूप घालूयात. या चमच्याने मी तूप घालणार आहे. 2 चमचे मी तूप घालते आहे. 2 चमचे म्हणजे साधारणतः एक मोठा टेबलस्पून. गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत, एकदम मीडियम टू लोच्या मध्ये ठेवायचा गॅस, कारण आपल्याला शिजवायचा नाही आहे.
आणि ड्रायफ्रूट्स पण घालणार आहोत. सगळं आपण खमंग वास येईपर्यंत चांगलं परतून घेणार आहोत. तुम्हाला तूप कमी वाटत असेल तर तुम्ही अजून 1 चमचा तूप घातलं तरी चालणार आहे, पण एवढं तूप पुरेल, आरामात पुरेल. कमी तुपात करतोय आपण, चव अजिबात वेगळी लागणार नाही, छान चव लागेल. आधी शिजवून घेतले गाजर, त्यामुळे पण चव बदलणार नाही. थोडासा खमंग वास येईपर्यंत आपण परतणार आहोत गाजर. आपण गाजर शिजवून घेतलंय, उकडून घेतलंय, म्हणून आपण मिल्क पावडर घालणार आहोत. जर आपल्याला नुसतं आपण गाजर किसून घेतलं असतं तर आपण दूध वापरलं असतं. 1.25 वाटीला साधारण एक कपभर दूध, एक वाटी किंवा 1 कप दूध आणि थोडंसं पाणी मिक्स करून आपण गाजरचा किस जो असतो तो शिजवून घेतला असता आधी.
तुम्हाला ड्रायफ्रूटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अजून ह्याच्यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा घालू शकता, चारवळीसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला, कमी जास्त किती हवे तेवढं. तुम्ही साध्या साखरेऐवजी पिठी साखर घातली तरी चालणार आहे. चवीप्रमाणे घाला पिठी साखरसुद्धा, कारण आता आपण साखरसुद्धा चवीप्रमाणेच घालणार आहोत. आत्ता आपण घेताना अर्धी वाटी घेतलेली आहे, त्याच्यातली लागेल तशी साखर आपण घालणार आहोत, पण अर्धी वाटी साखर पुरेल, अगदी आरामात पुरेल. कारण गाजर हलवा खूप गोड पण नाही चांगला लागत आणि आगोड पण नाही चांगला लागत. साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता आणि जे डायबिटीसवाले आहेत त्यांनी ते त्याच्याऐवजी डायबिटीसवाल्यांसाठी जी साखर मिळते ती घातली तरी चालेल, पण तिचं प्रमाण तुम्ही त्याच्यावर दिलेल्या डायरेक्शनप्रमाणे घाला. स्टीविया म्हणतात त्याला, कोणी कोणी स्टीविया, अजून बऱ्याच गोष्टी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या साखर, ते तुम्ही वापरू शकता. सॅशेमध्ये, बॉटलमध्ये मिळतात त्या, ते तुम्ही तुमच्या त्याच्यावर दिलेल्या डायरेक्शनप्रमाणे प्रमाणाप्रमाणेच ते वापरावं लागतं. बघा छान कोरडा झाला आहे आपला गाजराचं किस आणि वास पण छान यायला लागला आहे. परतल्याचा, साजूक तुपात परतल्याचा जो वास असतो तो वास यायला पाहिजे. अजून एक मिनिटभर परतूयात आपण. अजून एक मिनिटभर परतणार आहोत, म्हणजे अजून छान वास येईल त्याला. बघा आपण 1/4 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. एक कप बघा तुम्ही, 1/4 कप आहे. थोडी थोडी घालणार आहोत आपण, लागेल तशी. त्याच्यामुळं जो खवा ॲड केल्याचं जी टेस्ट येते मिल्क पावडरमुळे हलव्याला टेस्ट छान येते. बघा साधारण निम्मी घातली आपण मिल्क पावडर, आपल्याला तेवढी पुरेशी आहे. 1/4 कपच्या ही अर्धी आपण साखर घातली आहे, मिल्क पावडर घातलेली आहे. आणि आता आपण साखर घालणार आहोत. ही अर्धी वाटी आहे, बघू शकता तुम्ही, त्याची निम्मी घालते मी. पटपट करायचं हे सगळं, नाहीतर मग लागण्याची शक्यता असते. 1 टेबलस्पून तुपामध्ये आपण आज गाजर हलवा केलेला आहे. पुरेसा झाला 1 टेबलस्पून. पावशेर गाजरला 1 टेबलस्पून तूप आपलं पुरलेलं आहे. आपण गाजर आधी शिजवून घेतल्यामुळे आपल्याला तूप कमी लागलं. जर आपण गाजर शिजवून घेतलं नसतं, अर्धी वाटीपेक्षाही कमी साखर आपण घातलेली आहे. अर्धी वाटीच्याही अर्धी म्हणजे 1/4 कप साखर आपण घातलेली आहे. आणि चव घेऊन बघितली आहे मी, साखर अगदी बरोबर बसली आहे. म्हणजे बघा तुम्ही, 1.25 वाटी गाजराचा किस होता आपला उकडून घेतलेल्या गाजराचा, त्याच्यामध्ये आपण 1/4च्या निम्मी मिल्क पावडर आणि 1/4 कप साखर घातलेली आहे. आणि 2 चमचे, 2 छोटे आपले पोहे खायचे चमचे, नाश्त्याचा चमचा किंवा 1 टेबलस्पून तूप घातलेले आहे. याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. आणि आपलं बघू शकता तुम्ही, छान आपला हलवा तयार झाला आहे. कसं कडं सोडतोय बघा. आता आपण गॅस बंद करणार आहोत. 2 मिनटं हलवणार. तुम्ही गरमागरम तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरमागरम खाऊ शकता. बघा छान झाला आहे आपला हलवा. टेक्स्चर वगैरे बघू शकता तुम्ही. मस्त वास पण येते. आपण चांगलं परतून घेतलेलं आहे तुपामध्ये. बघा छान झाला आहे आपला गाजर हलवा.
माझ्या पद्धतीने करून बघा, कसा वाटला नक्की कळवा. अगदी झटपट होतो. आपण गाजर शिजवून घेतले त्यामुळं अजिबात वेळ लागत नाही. आणि मिल्क पावडर वापरली आहे, दूध वापरलं तर ते दूध आटायला पण आपल्याला थोडं अजून परतावं लागतं, त्यामुळं एकदम लवकर होतो आणि चवीत अजिबात फरक नाही गाजर हलव्याच्या, एकदम चविष्ट होतो, चवदार होतो. मिल्क पावडर टाकल्यामुळे खवा टाकल्याची जी टेस्ट येते हलव्याला तशी टेस्ट येते. तर नक्की करून बघा. Thank you.